मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण अ, घोटावडे फाटा या ठिकाणी आलेलो आहे, निरंजन रोप. आणि आपण बघू शकताय अखंड महाराष्ट्राचा ज्या बैलाला देव समजला जातो, तसंच आपण त्यांच्या तालुक्यात त्यांच्या शे गावाच्या शेजारीच आहे. आणि निरंजन रोपच्या अ, दुकानामध्ये आज बैल आलाय. परवा दिवशी बैलपोळा एकवीस तारखेला, दिनांक एकवीस ला बैलपोळा आहे. आणि बैल पोळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी खरेदी करण्यासाठी अ, बकासुर अ, स्वतः बैल घेऊन सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि बघू शकताय तुम्ही या ठिकाणी निरंजन रोप अ, हे दुकान आहे. या ठिकाणी प्र- तुम्हाला जे बैलासाठी पाहिजे साहित्य ते संपूर्ण मिळणार आहे. त्याचबरोबर प्रसिद्ध समालोचक आहेत र- रणजीत बनसोडे सर, ते आपल्या बरोबर आहेत, त्यांचंच दुकान आहे. आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया की आज बैल इथं आणलाय, काय सांग- अं, आज काय सांगताल लोकांना?
नाही काय, बकासुर जर मग तुम्हाला देव आहे माझ्यासाठी, मा- बकासुर खरोखर देव आहे.
हा.
गेल्या वर्षी पण आम्ही बकासूरला जेव्हा आम्ही सुरुवात केली बैलपोळ्याची, तेव्हा बकासूर आणला होता.
हम्म.
त्याच्या आशीर्वादानं आमचं सगळं काही व्यवस्थित म्हणजे अं, दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा सगळं व्यवस्थित चाललंय. त्यामुळे बकासूरचा पाय आमच्या प्रत्येक त्याच्या त्याचा पाय आमच्या प्रत्येक उद्योगाला लागावा हीच आमच्या मनात एक, एक इच्छा असते, म्हणून आम्ही त्याला दरवर्षी आणतो.
हा, त्याचा आशीर्वाद आहे. हा. आता अं, बैल पोळ्यात सगळं साहित्य आपल्या इथं मिळतंय.
हो, सगळं साहित्य.
आज बैलासाठी काय काय दिलंय साहित्य तुम्ही?
बैलाला स्पेशल कंडा बनवला होता, तो बैलाला कंडा घातलाय.
हा. हा.
आणि जे कारभारी सेट आहे, कृषीधन सेट आहे, हे दोन्ही सेट आम्ही बैलाला जे काय असतं, जे बैलाला लागतं ते सगळं इथनं हे होतं ते.
हा. हा. आपलाच बैल आहे म्हणायचं थोडक्यात.
आपला असेल, आपला बकासूर असेल, मोठा सोन्या असेल, मथुर असेल, या सगळ्या बैलांना जे लागतं ते साहित्य सगळं आपल्याकडं जातं.
त्या हा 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 हे सर्व साहित्य बैलाला.
हा.
बघा तुम्ही मित्रांनो, सगळा सेट आता बेंदूर सणासाठी किंवा बैलपोळा सा- सणासाठी संपूर्ण लागणारा सेट दादांना बकासूर साठी दिलेला आहे. कारभारी सेट असेल, कृषी रत्न असेल, कंपनी सुद्धा ऍडव्हर्टाईज होती. त्याचबरोबर बैलाचे मालक आहेत, मामा आहेत, तिथं मोहिल शेट आहेत, सर्व अं, मंडळी या ठिकाणी आहेत. आपण काय बैल पोळा सणानिमित्त काय सांगू श- सांगू इच्छिता? आज या ठिकाणी आलाय तुम्ही.
नाही तर आपण बैलाचे खरेदी करायसाठी आलतो.
हा.
दरवर्षी बैल येतोच, कारण तर सरांच्या म्हणजे आपल्या बकासूरच्या नावाने त्यांनी दुकान चालू केलंय.
हा.
हे दुसरं वर्ष आपण काही इथून सामान नेतो.
हा.
आणि एकवीस तारखेला आपला भव्य मिरवणूक बैल पोळ्याची, बैल देवाची, त्याच्यामुळं सगळं प्रेक्षक बकासूर प्रेमी सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावे.
मित्रांनो, एक एकवीस तारखेला भव्य आणि दिव्य गावातच मिरवणूक आहे ना सुसगाव मध्ये. सुसगाव मध्ये भव्य दिव्य मिरवणूक आहे. अनेक मंडळी तुम्ही बघू शकताय. जरी बैल इथं तालुक्यात आला तरी तालुक्यात सुद्धा बैलाला बघायला किती गर्दी होते हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. वरती सुद्धा लोक बैलाला बघण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि बैलपोळा आणि उद्या मैदान सुद्धा आहे. बैलाला जास्त वेळ आपण इथं थांबवणं सुद्धा चुकीचं आहे. आता आपण बाकी तुम्हाला सर्व मटेरियल व्हिडिओच्या माध्यमातून, फॅन गोळा झाल्यामुळे कोण मध्ये येतंय, फोटो काढतंय. अं, काका या बिल्डिंगचे ओनर आहेत. आज काय तुमच्या बिल्डिंगला पाय लागले बैलाचं, काय तुम्हाला म्हणणं आहे, दोन शब्द?
प्रथमतः बकासुर या ठिकाणी आल्यामुळं आम्हा सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा आनंद झालेला आहे. मागच्या वर्षी बी या ठिकाणी बकासूरचं आगमन झालं होतं. गेल्या वेळेस बी त्याचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे निरंजन रोमच्या माध्यमातून. आणि आमच्याच तालुक्यातील हा सुसगावचा आमच्या जवळचे सहकारी यांचा हा बकासूर आहे आणि तालुक्यातील बकासूर हा महाराष्ट्रात नाही तर देशाबाहेर त्यांनी नाव काढलेलं आहे. मी एक मागाची क्लिप असली होती की बाहेरच्या देशात तीन कोटीला जी मागणी झाली होती इस्रायलला, एवढा मोठा अभिमान आहे.
हो.
हा हिंद केसरी आमचा मुळशी तालुक्याचा पैलवानच आहे आणि त्याच्यामुळे हा बकासूरमुळे आम्हाला खूप आनंद होतो आणि त्याला बघितल्यानंतर फारच आनंद होतो आणि त्याचं असंच उजवलं त्या नाव काढावं त्यांनी आणि त्यामुळे आमच्या तालुक्याचं नाव निघतं, हे महत्वाचा विषय आहे. त्याला या ठिकाणी पुढील कार्यात शुभेच्छा देतो.
उद्याच जाणार आहे मोठ्या मैदानाला पळायला. चला पुढच्या मैदानासाठी बकासूरला शुभे. बकासूरचं पाय या दुकानाला लागलं. खऱ्या अर्थानं कुठल्याही गोष्टीत सर्वात महत्वाचा मान असतो तो म्हणजे गुलाल. बैलगाडी शर्यत असो किंवा प्रत्येक ठिकाणी गुलालाला फार मोठं महत्व आहे. गुलालापासून सुरुवात करूया आणि कोणकोणत्या वस्तू या निरंजन रोपच्या या दुकानामध्ये आहेत हे आपण जाणून घेऊया. अं, बैल आला, बैलाचे पाय या ठिकाणी लागले आणि बैल गोट्यावरती निघून गेला. परंतु आपण दुकानातील बऱ्याच गोष्टी, उद्या बैल पोळा दोन दिवसावरती आलेला आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीत आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण आता सध्याला घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकता एकदम जबरदस्त व्हरायटी. इथंच नाही तर बाहेर सुद्धा दुकान लावलंय, पलीकडे रस्त्यावरती सुद्धा दुकान लावलेलं आहे. आणि आपल्या बरोबर प्रसिद्ध समालोचक रणजीत बनसोडे सर आहेत. आपण जाणून घेऊया की आता बेंदूर सणानिमित्त कोणत्या कोणत्या वस्तू या ठिकाणी आणलेल्या आहेत किंवा. रणजीत सर नमस्ते. आता काय नवीन व्हरायटी काय आणली किंवा आजचा उद्याचा हा बैल पोळ्याचा सण या निमित्त शेतकऱ्यांना सांगचाल किंवा या मुळशी तालुक्यातील लोकांना सांगचाल?
नमस्कार. आपण जरा वेळ नवीन नवीन काय काय काढत असतो. आता या वर्षी मग तुम्ही बघितलं कृषीरत्न म्हणून एक सेट आलाय. त्या सेटमध्ये दोन बैलाचं सगळं साहित्य अगदी प्रॉपर चिकट पासून कैची पासून सगळं त्यात ते दिलं जातंय. परत तुम्ही आता हे बघू शकताय
खोलून दाखवा.
असं हाय क्लास मधलं का नाही हे बैलांचे सजावटीचे कासरे आणि नाही का हे कासरे यातच तुम्हाला मोरक्या हाय क्लास म्हणजे जवळजवळ अं, आपण जे बैल असत नाही मोठी बैल त्यांना वापरण्यास सगळं जिथं पाहिजे तसं क्वालिटीचं साहित्य आपल्याला सगळं मिळतंय.
हा, आता कारभारी सेट वगैरे दाखवलेला आहे.
हा
आपण पाठीमागे एकदा कारभारी सेट दाखवला होता दुसऱ्या दुकानात, परंतु इथं बी भरपूर तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हा
म्हणून एक कारभारी सेट उघडून दाखवा की काय काय कोणत्या गोष्टी आहेत किंवा काय.
कारभार सेटमध्ये तुम्हाला नाही मी तुम्हाला म्हणतो एका बैलाचं यात एका बैलाचं साहित्य सगळं पूर्णपणे येतंय. म्हणजे कास्त्रा असतील, गोंडे असतील, शिंगाचे गोंडे असतील, कंडा असेल, मुरकी घुंगराची मुरकी असेल, लाग सगळं सगळं पोट पोटवाडा हे सगळं सगळं त्यात एका येतंय.
एका बैलासाठी लागणारा संपूर्ण साज.
आणि हा कृषी धन आहे असंच आहे, फक्त ह्यात
हा
दोन बैलांचं साहित्य ह्यात येते.
दोन बैलांचं जोडीचं साहित्य येतंय.
हा, जोडी जोडी साहित्य येते. परत तुम्हाला इकडं आता आपण नवीन एक ते हे आणलंय.
मित्रांनो बघू शकताय अनेक व्हरायटीज.
हे पोटतिडे आहेत ना, आता हे नवीन आलं एकदम हाय क्वालिटीचे, म्हणजे त्यात वेगवेगळे कलर्स.
हा, पोटाला घालण्यासाठी, पायात घालण्यासाठी.
हा, पोटतिडा ह्यो पोटतिडा आणि पायाचे जे गोंडे आहेत ते खाली वेगवेगळ्या कलरचे जे जसे पाहिजेत तसे कलर इथं अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा, पोटतिडा एकदम जबरदस्त क्वालिटी. हा,
परत तुम्हाला सातशे असतील हे कासरे बिसरे हे सगळं म्हणजे आपलं नाही का जे बैलाला लागतं ते सगळं शिक्के शिक्के सगळे सगळे कलर वगैरे.
अजून हा शिक्के वगैरे सगळे हा हा
त्या मुरके आता आपण कंडे नवीन काढले तुम्हाला
वेगवेगळ्या प्रकारचे. आता कसं आहे, दोन दिवसावरती बैलपोळा असल्यामुळे अनेक शेतकरी सुद्धा या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांना खरेदी करण्याचं काम ते आता आपला व्हिडिओचा अडथळा होतोय.
ना.
अनेक शेतकरी मंडळी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी सुद्धा येऊन थांबलेले आहेत.
कुठलं हे का
बघू शकता एकदम आकर्षक पद्धतीनं चाळ कंडे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील.
पाईप कुठे आहे ते पण हे आता हे केलंय आपण कलर मध्ये दोन तीन कलर यामध्ये आहेत. परत हे शो साठी नाही का.
नमस्ते.
बैलपोळा जवळ आलाय, दोन चार दिवसावरती आलेला आहे आणि काय काय साहित्य आपल्याला सांगताल की तुम्ही लोकांसाठी?
हे आता उलनच्या धाग्याचे नवीन क- कंडे आलेत घुंगराचे.
हा हा
हे आम्ही स्वतः बनवलेले आहेत,
सर आपण घरी बनवलेले सर्व कंडे.
घरी बनवलेले आहेत हे सगळे कंडे. हा, हे पण आपण सगळे घरी बनवलेले आहेत. हे म्हणा, हे घुंगराचे, हे उलनचे आहेत. आपण पायात बांधतो ना धागे पाय बैलांसाठी, त्याचे बनवलेले आहेत.
हा,
म्हणजे बैलांना काही त्रास नाही होणार या कंड्याने.
अजून काय दुसऱ्या नवीन व्हरायटी झालेल्या आहेत किंवा काय
नवीन नाही, हे पण दाख- हे पालखीचे कंडे आलेले आहेत.
मालकीच्या बैलांसाठी थोडक्यात शेंबी टाईप ते.
हा, नवीन कंडे आलेले आहेत हे. हे पण नवीन आलेले आहेत कंडे. दाखव.
अजून कलर सुद्धा असतील, निरनिराळे कलर कलर असतील.
स्प्रे आहे ते, असे स्प्रे आलेले आहेत नवीन.
हा
अशी घुंगराची मूर्ती आहे नवीन.
हा, घुंगराची मुरकी एकदम जबरदस्त बनवली बघा मित्रांनो, घुंगराची मुरकी.
हा,
तुमच्या बैलासाठी लागणारा संपूर्ण साज, शिक्के असतील, छाप असतील, सर्व गोष्टी मिळणार. फक्त आता काय झालेलं, आता गर्दी बघू शकता तुम्ही, मोठ्या प्रमाणात गर्दी आणि स्वतः आपल्या बैलगाडी क्षेत्रातील बकासूरचे मालक मोहिल शेठ आणि मामा सुद्धा खरेदी करायला बसल्याला बसले निवांत दुकानामध्ये बसल्यात. <laughs> घरचंच दुकान आहे, परंतु खरेदी करण्यासाठी आलेत. प्रेम असल्यामुळे या ठिकाणी आलेले आहे त्यांनी. असंच प्रेम राहू. अं, मित्रांनो, बघू शकताय तुम्ही आणखीन बऱ्याच गोष्टी इकडं काउंटरला सुद्धा शिक्क्याचं वगैरे दाखवा ते हे जरा काढून. हे खालचं खालचं हे मोठं आहे. बघू शकताय संपूर्ण पद्धतीचं शिक्का असतील, ओम असेल, विठ्ठल असेल, महाकाल, अं, सर्व पद्धतीचं अं, शिक्का या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तुम्हाला काउंटरला लावलेलं आहे ते सुद्धा दाखवेन मी व्हिडिओच्या माध्यमातून. छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा शिक्का आहे, त्या पद्धतीनं तो पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. समालोचन करत असताना हा व्यवसाय सुद्धा थाटलेला आहे. आता बघा, बैलपोळा म्हटलं तर नुसती बैलगाडी क्षेत्रातील बैल नसतात, अवताची बैल असतात. शेतकरी वर्षभर आपल्या अवताला बैल चालवतो आणि त्याच्यासाठीचा एक दिवस असतो म्हणजे तो बैलपोळा. अं, रणजित सर, अं, आम्हाला माहित नव्हतं की तुमचा एवढा व्यवसाय असू शकतो आणि आज आम्ही या व्यवसायाला भेट दिली. अं, काय सांगताल की आपल्या माध्यमातून?
काय नाही, जे आपण बळीराजा वर्षभर आपल्या ज्या बैलांचं नाही शेतकरी वगैरे बळीराजा प्रेम करत असतो त्यांचा एक दिवस असतो.
हा,
तो एक दिवस अं, पुणे भागात असा मोठा साजरा केला जातो आणि गेले चार पाच वर्ष आपण या ठिकाणी व्यवसाय आपला सुरू आहे. उत्साह असा भरघोस असा प्रतिसाद माणसाने दिलाय आणि सगळ्यांचं प्रेम मिळतंय. मुळशी तालुका जरी माझी जन्मभूमी जरी बत्तीस शिराळा तालुका असेल पण कर्मभूमी मुळशी तालुका आहे.
मुळशी तालुका.
मुळशी तालुक्यामुळं आज ज्या काय येत आहे ते फक्त मुळशी तालुक्यातल्या प्रेमामुळं आजपर्यंत येत आहे.
आज बकासूर बी आला तुमच्याकडे.
बकासूर बकासूरचा माझं नातं एक वेगळं आहे.
हा,
मी त्याच्यावरती श्रद्धा ठेवतो, त्या श्रद्धेचं फळ मला बकासूर नक्की देत असतो.
आज बकासूरला मोहिलला बघण्यासाठी, फोटो काढण्यासाठी लोक तडपतात, परंतु आज ही निवांत मध्ये मंडळी सगळी दुकानात खरेदी करत बसलेत. काय सांगताल, प्रेम आहे तुमच्यावरती असणार.
प्रेम नाही, त्यांचं स्वतःच दुकान आहे, काही विषय नाही, त्यामुळे ते कधीही घेऊ शकतात, काही काही विकत घेऊ शकतात.
हा हा याच्या बरोबर अजून कुठं आपलं दुकान आहे किंवा काय लोकांना कसं?
हेच आपलं दुकान अं, नेवाळा नाक्याला कल्याणला निरंजन ट्रेडर्स म्हणून कल्याणला दुकान आहे.
कल्याणला आहे. हा, तिथं कोण बघतो व्यवसाय?
तिथं वहिनी बसतात आमच्या.
आणि त्याचबरोबर अजून व्यवसाय काय दुसरा?
बाणेरला छोटं स्नॅक्स सेंटर आहे, तिथं आपलं आहे छोटं चालू आहे.
हा, समालोचन करत बरंच व्यवसाय तुम्ही करताय आज आम्हा.
पोटासाठी करावं लागते, पोटासाठी सगळं काय करावं लागतं या.
हा हा
काय आहे माहितीये का, अं, दैनंदिन जीवनात वावरत असताना बऱ्याच जणांना वाटतं की नाही का पैसे बिशे त्याच्या मागचा स्ट्रगल कोणाला दिसत नाही.
हा हा
तुम्ही आता बघत असाल आल्यापासून आमच्या मोठ्या वहिनी असतील बिचारे अं, पोळ्याचा नाही, आता आपला नाशिक इकडे जुन्नर यांचा पोळा झाला, परत आता मुंबईचा झाला, आता इथला झाला की पुण्यात झाला की परत मुंबईत असतो.
बरोबर. हा हा
दिवस रात्र झोपत नाहीत. माझे मिसेस सकाळी तीन वाजता उठून जे काय हॉटेलचं जे मटेरियल असतं स्वतः बनवती आणि कंटिन्यू दिवसभर तिथं ते स्टँडिंग असतात.
व्यवसाय करतात.
मी जसं मला मिळेल तसं मैदान असतं, मैदान असतील किंवा इतर काही गोष्टी असतील ते आम्ही फिरत असतो. भाऊ माझा जॉबला आहे गोदरेजला, तो त्याच्या पद्धतीनं ज्याला जॉब बघून वेळ मिळत असेल असं करत असतो. म्हणजे हे सगळं स्ट्रगल शिवाय कुठली गोष्ट होत नाही.
करून तुम्ही आता समालोचन करण्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
फक्त माणसांना दिसताना पैसा दिसतो, बाकी त्या माध्यमात काही दिसत नाही.
आज सातारा सांगली भागातून येऊन तुम्ही या ठिकाणी व्यवसाय करताय, खरंच रे कोणाला द्याल तुम्ही?
नाही, आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळी मुळशीतले आमचे निले ड्रायव्हर असतील, हंटर ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे या बैलगाडी क्षेत्रात, समीरांना असतील, आपले घोटावड्याचे आदित बेगडे असतील, समीरांना पवळे असतील, म्हणजे इथले बरेच जेवढे इथं लोक आहेत ना
हा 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 बैलगाडी क्षेत्रानं हा व्यवसाय बसवला तुम्ही
बैलगाडी क्षेत्रानं खरोखर व्यवसाय मला बैलगाडी क्षेत्रामुळे आज जे काही इथं आहे ते बैलगाडी क्षेत्रामुळेच आहे.
आणि आता मोहिल आणि मामा जास्त जवळीक तुमची.
आज ते आता बैलामुळे होत गेलं आणि आमचं नातं म्हणजे संबंध घरचे घट्ट झाले.
हा घट्ट झालं.
मामा हा माणूसच वेगळा आहे, मामाच्या प्रेमापोटी हे सगळं चालत जात आहे.
हा नक्कीच, धन्यवाद. थोडस आलेल्या कस्टमरचं बी आपण रिव्ह्यू घेऊया, कसं काय किंवा काय. या पाठीमाग व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय. दादा कुठून आलाय खरेदी कराय?
बुवा.
भुगाव. मित्रांनो बघा, मालकाची तर बाईट घेतली, परंतु कस्टमर या ठिकाणी आलेले. दादा नाव सांगा आपलं.
ओमकार बाळासाहेब करणं.
हा, आणि काय आपल्या घरी शर्यतीची बैल आहेत का कशी?
बैल. हो, गाड्याची बी आहे बैल.
शर्यती गाड्याची बैल, शर्यतीची बैल आहेत आणि आवताची वगैरे आहेत काय?
हो, आवताची बी आहे.
आणि काय काय खरेदी करताय आज?
आता गंडे घेतलेले, मोरपंख.
हा हा आणि मटेरियल कसं आवडतंय तुम्हाला? जे पाहिजे ती क्वालिटी आहे.
हो, चांगलं आहे. हो.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर ना कस्टमर सुद्धा खुश होणं हे गरजेचं असतंय. आणि खऱ्या अर्थानं बघू शकताय तुम्ही इथं ताई आहेत आपल्या बरोबर. अनेक ठिकाणी बैलपोळा असतो. अं, ताई आज खरेदी चाललेली, थोडस बिंदास बोला. एवढं सगळं तुम्ही बघताय, दुकान सांभाळता, आम्ही मगाच्या पासून बघतोय तुमची तळमळ. अं, किती कस्टमर दिवसाला येत असतील किंवा काय आता सणानिमित्त?
कस्टमर भरपूर असते. आमचं दुकान संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत चालू राहत चालू राहतं आणि पुणेकरांचा भरपूर आम्हाला प्रतिसाद पण भेटतो.
अकरा वाजेपर्यंत. चांगलं आहे.
हा, पाहिजे ते पण बनवून जे त्यांची मागणी असते आम्हाला असं बनवून ते म्हणजे त्याची त्यांची म्हणजे कसं मागणीनुसार आम्ही बनवून पण देतो त्यांना देतो.
आणि पाहिजे ते साहित्य तुम्ही पण पुरवता, बनवून देताय.
हा,
आणि आता तुम्ही अकरा तिथून पुढं जेवण खाणं कसं काय गेल्या बनवायचं?
जेवण जेवण म्हणजे कसं आम्ही दिवसभर वेळ भेटेल तसा हे करतो आम्ही.
हा, कष्ट आहे शेवटी या क्षेत्रात.
हा
आणि हे बरंच साहित्य घरी बनवताय तुम्ही?
हा, घुंगराचे कंडे आम्ही बऱ्यापैकी घरीच बनवतो सगळं.
घरीच बनवताय. मित्रांनो, रणजित सरांचे, आपले रणजित स- समालोचक रणजित सर, त्यांच्या वहिनी आहेत आणि त्याचबरोबर अं, त्यांचे छोटे अं, मोठे बंधुराज. अं, कुठलीही गोष्ट कष्टाशिवाय होत नाही. बघू शकताय जबरदस्त असं गिरायक आहे. ऍडव्हर्टाईजची गरज नाही, परंतु आपण एक दाखवायला आलो की अं, लोकांपर्यंत पोहोचावं. आणि आज बैल पोळ्याचा दोन दिवसावरती सण आलेला आहे, सणाची खरेदी चाललेली. जास्त व्हिडिओ लांबवणं हे आपल्याला सुद्धा जमणार नाही. कस्टमर आलेले दादा, अनेक जण बाकी सुद्धा कस्टमर थांबलेले आहेत, त्यांना खरेदी करून देऊया. मित्रांनो बघा, इकडे बाहेर सुद्धा दुकान लावलेलं आहे आणि पलीकडे बोर्ड लावलेला आहे निरंजन अं, रोप म्हणून. वरती खिल्लार बैल जोडी लावलेली. अं, वरती इकडे झूम करून दाखवा, इथनच बघू शकताय तुम्ही, निरंजन रोप म्हणून खिल्लार बैल जोड लावलेला आहे. आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकताय. अं, अनेक दिवसापासून रणजित सरांबरोबर ओळख आहे, परंतु अं, असा व्यवसाय असेल वाटलं नव्हतं. आणि खरोखर त्यांच्या व्यवसायाला बकासूरच्या माध्यमातून अजून भरभराटी लागो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. रणजित सर, आता मी बऱ्यापैकी पत्ता सांगितला, परंतु काय सांगचाल लोकांना परफेक्ट पत्ता?
घोटावडे पट्टा, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
हा.
घोटावडे पट्टा प्रॉपर रोड रोडला नाही, रोड रोडला दिलकुश वडापाव आहे. दिलकुश वडापाव, दिलकुश वडापावच्या बरोबर खालच्या बाजूला आपलं निरंजन रोप म्हणून तुम्हाला सगळ्यांना दिसतंय.
दिलखुश वडापाव. हा हा.
काय म्हणजे हे नाही, रस्त्याला वगैरे हे लावले सगळं.
लोकांना काय आव्हान करचाल की अं, खरेदी करा येण्यासाठी या भागातील बैलगाडी मालकांना किंवा अवताची बैल असतील?
नाही, मावळ मुळशीतल्या सगळ्या शेतकरी वर्गानं आम्हाला गेले पाच सहा वर्ष खूप मोठा प्रतिसाद दिलाय आणि त्यांच्या जीवावरती आम्ही आज हे सगळं तुम्ही म्हणता मोठे बिट्टे सगळं हे सगळे आम्ही एवढे एवढे मोठे हे झाले म्हणजे त्यांच्या जीवावरती झालोय आणि त्यांच्या प्रतिसाद झालोय.
हं.
त्यामुळे त्या सगळ्यांना माहिती. तरी सुद्धा जे तुम्हाला लागणारं साहित्य जे असेल एवढ्या ह्याच्यात जर पसंत नसेल तर तुम्हाला बनवून सुद्धा दिलं जाईल.
हा.
आमच्या आम्ही प्रोडक्शन आपलं घरी सुद्धा तयार करतो स्वतः. आमच्या घरी आमच्या वहिनी असतील, सगळे सगळं घरी तयार करतात सगळं. जे कुणाला आवड निवड असते त्यांनी आधी ऑर्डर देऊन सांगा, तुम्हाला ते योग्य वेळेत ते तुम्हाला पोहोचवेल पोहोचवेल जाईल.
पोचव पोचव हा.
सगळ्यांनी या, सगळ्यांनी मोठ्या संख्येनं या बैलपोळ्यात विजिट सगळे विजिट द्यायला सगळे या.
विजिट द्यायला एकदा नाही खरेदी केली तरी.
काय असतं
आणि हा.
काय म्हणतो आपण, सहवासातनं काही गोष्टी होत असतात.
होत असतात, होत असतात. प्रेम वाढत असतंय.
आज आज इथं आहे एक अदृश्य शक्ती माझ्या पाठीमाग आहे.
हा. हा.
त्या अदृश्य शक्तीमुळं आता या दोन चार महिन्यामध्ये थोडस मी नाही का स्टेबल आहे, नाव घेऊ शकत नाही, पण ठीक आहे.
हा. हा. हा.
धन्यवाद सगळ्यांनी या आणि सगळ्यांनी येऊन आपल्या
त्याचबरोबर आता तुम्ही इतर बी वेगळं समालोचन करायला लागला किंवा होम मिनिस्टरचा कार्यक्रम बरोबर लागला, आम्ही व्हिडिओ बघितले तुमचे.
काय होम मिनिस्टर आपलं मित्राचा एक मोपऱ्याला कार्यक्रम होता, त्यांना इथे म्हणजे कोण भेटन झालंय, सर तुम्ही माझी इच्छा आहे तुम्ही करावी म्हणून, आणि मी ते केलं केलं ते सगळ्यांना पटलं, त्यामुळे नवरात्र बऱ्यापैकी आता सगळा फुल झालाय.
ते काय आहे? हा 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 हा
<laughs>
<laughs> नक्कीच बघा मित्रांनो, काम करत आलाय म्हणून माणूस दोन पैसे देत असत, कुणी असं पैसे रस्त्यावर वाटाय बसलेलं नाही. अं, हेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जय जवान जय किसान.